आपण जेव्हा सेकंड हँड टॅक्सी विकत घेतो तेव्हा आपल्याला ते सांगतात की SHOP ACT LICENSE काढायचं आहे टॅक्सीसाठी. तर ते कसं आहे ते मी सांगतो तुम्हाला आज. गुगलवर आपले सरकार लॉग इन करायचं आहे. त्यानंतर लेफ्ट साईडला बघा, लेफ्ट साईडला खालती लेबर डिपार्टमेंट सिलेक्ट करायचं आहे, लेबर एनर्जी. त्यानंतर स्क्रीनवर जी प्रोसेस दाखवली आहे ती फॉलो करा. मी फक्त टॅक्सीसाठी इम्पॉर्टंट असलेलं जे काय आहे ते सांगणार आहे तुम्हाला, बाकीचं तुम्ही दुसऱ्यांच्या व्हिडिओपासून बघू शकता. पण दुसरीकडे कुठे टॅक्सीसाठी कसं SHOP ACT काढायचं हे नाही दिलं आहे. इथे न्यू रजिस्ट्रेशन सिलेक्ट करायचं आहे आपल्याला. हे सगळे डिटेल्स फिल करून घ्या, तुम्ही दुसऱ्यांच्या यूट्यूब व्हिडिओमध्ये बघू शकता. इथे नेचर ऑफ बिझनेसमध्ये टूर्स अँड ट्रॅव्हल्स लिहायचं आहे. आपण ड्रायव्हर लोक एकच गाडी घेऊन चालवणार, त्याच्यामुळे पुरुषमध्ये एक लिहायचं, बाकी सगळीकडे 0 करायचं आहे. हां, हे खूप इम्पॉर्टंट आहे. कॅटेगरी सिलेक्ट, कॅटेगरी ऑफ एस्टॅब्लिशमेंटमध्ये आपण शॉप टाकायचं आहे आणि टाईपमध्ये अदर्स टाकायचं आहे आणि अदर्सच्या बाजूला मग तिकडे आपण लिहू शकतो टूर्स अँड ट्रॅव्हल्स. इथे आपण एकच काम करणार आहे, त्यामुळे आपलंच नाव लिहायचं आणि मेनवरती 1, वुमेन 0, ट्रान्सजेंडर 0 आणि मग सबमिट करून टाकायचं. हा ॲप्लिकेशन ID येईल, तो खूप इम्पॉर्टंट आहे, तो कॉपी करून ठेवायचा आहे.
इथे आता डॉक्युमेंट्स आपल्याला अपलोड करायचे आहेत, ते पण तुम्ही दुसऱ्यांच्या व्हिडिओमध्ये बघू शकता. मी फक्त कार स्पेसिफिक सांगतो. सेकंड हँड कार घेतो आपण तेव्हा, ते पण टॅक्सीवाली. इथे जे कंपल्सरी डॉक्युमेंटमध्ये फोटो मागितला आहे तुम्हाला, तर तो आपल्या कारचा एक फ्रंटचा फोटो आपण टाकायचा आहे आणि अप्रूव्ह होतं. Thank you.